आईस्क्रीमला खूप छान रंग आलेला आहे आणि दिसतेही खूप सुंदर आहे. घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या वस्तूंपासूनच आपण ही आईस्क्रीम बनवली. त्यासाठी ना आपण कोणत्याही प्रकारचं कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे आणि नाही कोणत्याही प्रकारची क्रीम. यासाठी आपण वापरली आहे अर्धा लिटर दूध. हे दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. दूध आटवण्यासाठी भांडं हे पसरट घ्यायचं, त्यासाठी मी इथे कढई घेतली आहे आणि पसरट भांडं घेतल्यामुळे दूध हे लवकर आटलं जातं. अगदी 10 मिनिटातच हे दूध आटून आपलं तयार होईल. दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे, तोपर्यंत मी इथे 2 आंबे घेते आणि आपण हे आंबे कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला आंब्याचा वरचा भाग कट करून घ्यायचा आहे. आंब्याची बी ते आपल्याला काढून घ्यायचे आणि ती काढण्यासाठी आधी सगळ्या बाजूने बी हे मोकळी करावी लागते आणि मग ती सहजपणे बाहेर काढता येते. आंब्याची बी काढल्यानंतर आपण ते एका बाउलमध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या आंब्याची अशाच पद्धतीने बी काढून घ्यायची आणि ती एका बाउलमध्ये ठेवून द्यायची आहे. आता आपण दूध गरम करायला ठेवलं होतं आणि ते दूध आता गरम झालेलं आहे. जर तुम्ही सतत गॅससमोर उभे राहून जर असं दूध सतत ढवळत राहू शकता, तुमच्याकडे एवढा टाईम आहे, तर तुम्ही गॅस हा आपला फुल करून दूध आटवून घेऊ शकता. अगदी 10 मिनिटांमध्येच आपलं हे दूध आटून तयार होते. आता आपण ॲड करूयात साखर. साखरेचे प्रमाण हे आंब्याच्या गोडीवरती डिपेंड आहे. आंब्याच्या गोडीवरती तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आपली साखर ही विरघळली आहे आणि आता आपण यामध्ये ॲड करत आहोत केशर. केशरमुळे आपल्या आईस्क्रीमला केशरची चवही येते आणि रंगही येतो. तुम्ही बघू शकता आपले दूध हे आटून अर्ध झालेलं आहे आणि दुधाला रंगही चढला आहे. आता आपण ॲड करूयात बदामाचे काप. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. तेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं कमी गॅसवरती आपल्याला हे मिक्स करायचं आहे. पूर्णपणे थंड करून घेऊयात, कारण हे जर मिश्रण गरम असतानाच आपण आंब्यामध्ये ओतलं तर आपला आंबा हा काळा पडू शकतो, म्हणून हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. दूध हे आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि ते आंब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मी ॲड करत आहे थोडे आंब्याचे काप.
आता हे आपण असे झाकून घेऊयात आणि फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. 10 तासानंतर मी हे आंबे फ्रीजमधून काढून घेतले आणि आता आंबे हे खूप थंड आहेत, तर एक 5 मिनिटासाठी आपण हे असेच बाहेर ठेवून देऊया आणि नंतर आपण हे कट करून घेऊया. 5 मिनटं झालेली आहेत, तर बघूयात आपण आपली आईस्क्रीम कशी बनली आहे. त्यासाठी आपण आंब्याचं साल काढून घेऊयात. आंबा हा खूपच थंड आहे, हात खूपच शेकले जात आहेत. अशा पद्धतीने त्याचे साल काढून घेऊयात. आंबा हे 5 मिनटं फ्रीजच्या बाहेर ठेवल्यामुळे आंब्याची साल सहजपणे निघते. या ठिकाणी मी दोन्ही आंब्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपण हा कट करून घेऊयात. मध्यम आकाराचे तुकडे करायचे आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. अगदी मार्केटसारखी आपली आईस्क्रीम झालेली आहे. दिसायलाही खूप सुंदर आणि खायलाही खूप टेस्टी. ही आईस्क्रीम खाताना तुम्हाला आंब्याची आणि आईस्क्रीमची दोन्हीही टेस्ट भेटणार आहेत. तुम्ही आईस्क्रीम नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची आईस्क्रीम कशी बनली होती. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.